साडेतीनशे वर्ष गुलामगिरीत पडलेला सह्याद्री ज्वालामुखी सारखा जागा झाला आणि अजिंक्य सह्याद्री एक झाले आणि हिंदवी स्वराज्य जन्माला एक गडकोड स्वतंत्र झाले आणि त्यातच एक अभेद्य आणि अजिंक्य गड शिवरायांनी काबीज केला की आणि गडांचा महाराजा केले रायगड महाराजांनी रायगड काबीज केला सन सोळाशे छप्पनच्या एप्रिल महिन्यात ह्या दखनच्या मुलखात रायगडासारखा दुसरा गड नाही रायगड बुलंद आहे बाका आहे तेलाग आहे उत्तुंग पहाडांनी गडाला गराडा घातलाय सीतेच्या हृदयात रावणाला प्रवेश मिळणं जसा अशक्य तसा स्वराज्याच्या शत्रूला रायगडात प्रवेश मिळणंही अशक्य होत रायगडात शत्रू रेल फक्त पितुरी झाली तरच आणि राजधानीच्या दृष्टीनं घरावरती वेगवेगळी बांधकाम करण्याचा हुकूम महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना दिला हे हिरोजी इंदुलकर स्वराज्याच्या हो जगदीश्वराचं मंदिर साय संगीन बांधून पूर्ण झालं आणि हिरोजींच्या अंतःकरणातील भाव या पायरीवर असा व्यक्त झाला सेवेचे ठाई तत्पर शिराजी इंदुलकर रायगडचे हे चिरेबंदी रखवालदार माणस बेमानी बनली पण ह्या चिरेबंदी शिलेदारांनी मात्र अस्मानी आणि सुलतानी हल्ले आपल्या छातीवर झेलीत झेलित गडाच्या महादरवाजाचं रक्षण केलं शक्तीने मिळती राज्ये युक्तीने कार्य होत असे भवानी तलवार आणि कावा हीच ती युक्ती होती त्या शक्तीयुक्तीनंच हिंदवी स्वराज्य स्थापन झाले त्या शक्तियुक्तीचा श्रीमंत योगी इथं नांदवत होता या बाले किल्ल्यात बाले किल्ल्याचा आणि राजसभेचा हा दरवाजा गडावरचा उंच ठिकाण हे शिवमंदिर आणि हा कुशावरचा तलाव गंगासागर बाले किल्ल्याचं प्रतिबिंब या गंगासागरात तरळू लागलं गंगासागराच्या तीरावर हे डौलदार मनोरे उभे राहिले हे बांधताना शिरोजी इंदुलकरांनी सार कौशल्यपणाला लावलं कोण महाराणी साहेब होय जणू रायगडची राज्यलक्ष्मीच मनोऱ्याच्या गवाक्षातून आपल्या राजधानीचं रूप निहाळते मनोरे असतो हे नी मनोरे ही मनोरेही फार सुरेख आहे पूर्वी आत कारंजी उडत असत पडदे हेलावत असत आणि हंड्या झुमरस झगमगत असत मजली होते म्हणे पण त्यांची आजची स्थिती ही अशी आहे बाले किल्ल्याचा पालखी दरवाजा राजवाड्यात पुरुष मंडळींचा रात्री या दरवाजाने असते छत्रपतींची पालखी या दरवाजानी जात येत असे आणि हा मेणा दरवाजा राजघराण्यातील स्त्रियांचे मेणे या दरवाजातून जात येत हत्ती खाना रायगडावर गजान लक्ष्मी झुरत होती एवढ्या प्रचंड अवघड गडावर हत्ती चढले तरी कसे याच आश्चर्य इंग्रज वकील ऑक्झेंडेनला त्यावेळी फार वाटलं चोर दरवाजा यालाच वाघ दरवाजा असेही म्हणत यातून उतरणारी वाट भयंकर अवघड आहे या कड्यावरून ती वाट उतरते इथून उतरायची हिंमत फक्त पाण्याच्या धारेलाच होईल आणि चढायची हिंमत फक्त वाऱ्याच्या झोतालाच होईल पण महाराजांचे मावळे सहज उतरत सहज चढ ही बाजारपेठ पेठेतून जाणारा हा राज रस्ता किती विशाल आहे अगदी सरळ रेघेत आहे घोड्यावर बसूनही गिरायकांना खरेदी करावी अशी उंच उंच ज्योती आहे रायगडावरचा राज्यकारभार आणि व्यापार समतोल होता रायगडची ही आदि देवता शिरकाई भवानी उदयोस्तु उदयोस्तु जगदंब उदयोस्तो स्वराज्याशी बेइमानी करणाऱ्या हराम खोरांचा कडेलो असे शिवशाहीच्या शिस्तीचा शिरस्ता हा असा होता टकमग म्हणजे रायगडचा मूर्तिमंत दर पण खालची ही खोल दरी म्हणजे यमराजांची साक्षात दी हिरकणीचा कडा गडाखालची हिरा गवळ एका कोजागिरीला गडावर दूध घालायला आली सूर्यास्त होताच गडाचे दरवाजे बंद झाले हिरा घाबरली तिचं तानमूल घरी पाळण्यात होत तिचं हृदय गडावरून बाळाकडे झेपावत होत ती या कड्यावर आली आणि या मृत्यूच्या ओठावरून ती खाली उतरली महाराजांना हे सारं समजलं पालखी पाठवून त्यांनी हिराला गडावर आणलं खणा मोहरांनी हिराचं कौतुक करून ते पंतांना म्हणाले पंत अशा लेखी सुना ज्या मुलखात जन्माला येतात तो मुलग जिंकायला प्रत्यक्ष वैरी जरी जातीनं आला तरीही तो पराभूतच होईल जिथून ही उतरली तिथं बुरुज बांधा आणि त्या बुरुजाला हिचं नाव द्या हिरकणी बुरुज तो हा हिरकणी बुरुज अशा गुणी माणसांचं कौतुक या सदरेवर होत असे या चौथऱ्यावर सदरेचा महाल होता आणि इथं स्वराज्याचं दप्तर होत राज्य कारभार इथून चालायचा शिराजी इंदुलकरांनी रायगड अशा दिमाखात आणि अशा जिद्दीनं सजवला की त्यांनीच या शिलालेखात म्हटलं यावत चंद्र जीवा करू विलतस तावत समजते चंद्र सूर्य आसमानात तळसताय तोपर्यंत पर्यंत रायगडचाही वैभव तळपेल पण हे सार स्वप्न आज उद्ध्वस्त झालंय महाराजांचा खासा राहता वाडा याच चौथऱ्यावर होता दख्खनच्या मराठी दौलतीची नौबत जिथं तिन्ही त्रिकाळ झडत असे तो हा नगारखाना इथं छत्रपतींचा दरबार भरत असे इथं इथ इथ होत बत्तीस मन सोन्याच सिंहासन ही राजसभा दुमदुमली हजारो मुजरे इथ झडले हा रायगडावरचा सर्वात आनंदाचा क्षण शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शनिवारी पहाटे साडेपाच वाजता तम जो सपर, शेर शिवराज है शेर शिवराज है शेर शिवराज, है, शेर शिवराज है। धन्य झाला उदंड पाणी स्नान संध्या करावाया रायगडची भवानी संतुष्ट झाली अशा आनंदात सहा वर्ष उलटली सूर्याला ग्रहण लागलं रायगडाला अंधेरी आली रायगडचं सौभाग्य हरपलं महाराज गेले